Welcome. हा कोर्स नक्की कसा आहे आणि काय काय त्याच्यामध्ये दिलेलं आहे, त्या दोन्हीही गोष्टी आता आपण याच्यामध्ये बघूया. कम्प्युटरवरती तो कोर्स दिसणार आहे, मोबाईलवरती पण तुम्हाला तो वापरता येणार आहे, कारण हा क्लाउड बेस आहे, दोन्ही ठिकाणी याचा वापर करता येतो. या कॉम्बो ऑफरमध्ये तुम्हाला बेसिक एक कोर्स आणि आत्ताचा सोशल मीडिया हँडलिंगचा चॅट जीपीटी विथ AI हे दोन्हीही कोर्स याच्यामध्ये मी एकत्रित कॉम्बो ऑफरमध्ये दिलेले आहेत. आता या कॉम्बो ऑफरमध्ये तुम्हाला काय काय दिलेलं आहे या सगळ्या बाबींमधला हा पहिला पार्ट जो आहे तो आपण बघूयात की याच्यामध्ये काय दिलेलं आहे. इथं मी गो टू कोर्सला ज्यावेळेला क्लिक करतो त्यावेळेला कोर्समध्ये आपल्याला एंट्री करता येते. या कोर्समध्ये चॅट जीपीटी इथं जर तुम्ही बघितलं तर चॅट जीपीटी प्लस तुम्हाला नेक्स्ट कोर्स इंट्रोडक्शन आणि फ्री डेमो प्लस याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी डिटेल्समध्ये दिलेल्या आहेत. तर काय काय त्याच्यामध्ये इन डिटेलमध्ये त्याची रचना कशी केलेली आहे ते जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला खूप आवडेल नक्की, कारण यामध्ये चॅट जीपीटीचा हा कोर्स इथं बघा, डाव्या बाजूला इंट्रोडक्शन दिलेला आहे, त्याचा व्हिडिओ दिलेला आहे, त्याच्यानंतर पुढचं इंट्रोडक्शन दिलेलं आहे, त्याचा व्हिडिओ दिलेला आहे आणि कोर्स कसा चालू होतो या सगळ्या बाबी इथं आपल्याला दिलेल्या आहेत. तर बघा काय काय केलेलं आहे आणि त्याची रचना कशी केलेली आहे ते नीट बघा. हा रेकॉर्डेड कोर्स तुमच्या मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये, लॅपटॉपमध्ये, टॅबमध्ये कुठेही तुमच्या मेल आयडी वरून ओपन करता येणार आहे. तो तुमच्यासाठी असेल, इतरांना तो शेअर करता येणार नाही, तुम्हाला स्वतःला तुमच्या मेल आयडी वरून पाहता येणार. त्याच्यानंतर इथं प्रत्येक कोर्सचा व्हिडिओ दिलेला आहे, छोटा छोटा व्हिडिओ त्याच्यामध्ये आम्ही करून तुम्हाला काम पूर्ण करता येईल एवढं सगळं मराठीतून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मी दुसरा व्हिडिओ त्याचा ओपन करतोय. तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला चॅट जीपीटीचं ई बुक दिलेलं आहे. काय काय दिलंय ते नीट बघा. पहिल्यांदा इंट्रोडक्शन दिलंय, परत दुसरा एक इंट्रोडक्शन चॅट जीपीटी डिजिटल मार्केटिंगचा दुसरा चॅप्टर दिलाय, त्याच्यामध्ये एक ई बुक दिलेलं आहे. जर ते ई बुक तुम्ही पाहिलं तर त्या ई बुकमध्ये पूर्ण चॅट जीपीटीच्या संदर्भामधली संपूर्ण रचना ही काय आहे हे यामध्ये समजून सांगितलेलं आहे. मग आता याच्यामध्ये काय काय दिलंय ते प्रत्यक्षात आपण त्या चॅट जीपीटीच्या बुकवरती जर आलो तर इथं फक्त इंडेक्स मित्रांनो इंग्रजीमध्ये केलेली आहे. जवळपास 104 पानांचं हे बुक, यामध्ये इंट्रोडक्शन दिलेलं आहे चॅट जीपीटीचं. त्यानंतर तुम्हाला त्याचे टोन काय आहेत, त्याच्या स्टाईल कोणकोणत्या आहेत, त्यानंतर आपण त्याचे फॉर्मॅट कोणकोणते वापरले पाहिजेत, फ्रेमवर्क कोणतं वापरलं पाहिजे, कोणत्या रायटरच्या भाषेमध्ये ते लिहून घेतलं पाहिजे, अशा सर्व जवळपास 104 पेजेस यामध्ये तुम्हाला मराठीमधून दिलेल्या आहेत. अगदी आपल्याला उधारी मागायची आहे किंवा आपल्या व्यवसायाचं माहितीपूर्ण इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे, आपल्या बिझनेसचा प्लॅन तयार करून घ्यायचा आहे किंवा अर्जन्सी तयार करून आपल्याला एखादी ऑफर तयार करायची आहे, सर्व प्रकारची माहिती कशी करता येते याची संपूर्ण डिटेल लाईफ टाईम साठी हे बुकलेट तुम्हाला देण्यात आलेलं आहे. आता यासोबत जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक व्हिडिओच्या खाली त्या त्या गोष्टी दिलेल्या आहेत. तो व्हिडिओ कसा आहे तो पण इथं मराठीमधून दिलाय आणि तुम्हाला लागणारं डॉक्युमेंट्स इथं दिलेलं आहे. इथं उजव्या कोपऱ्यामध्ये नेक्स्टचं बटन आहे, तुम्ही नेक्स्ट करून नेक्स्ट सेशन, नेक्स्ट लेसनला तुम्ही जाऊ शकता. इथं उजव्या कोपऱ्यामध्ये बघा, उजव्या कोपऱ्यामध्ये बटन दिलेलं आहे. या उजव्या कोपऱ्याच्या बटनला तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला नेक्स्ट सेशनला क्लिक करता येतं, नेक्स्ट सेशनला पुढे जाता येतं. कीप नोट्स हे ऍप्लिकेशन कसं वापरायचं याचा व्हिडिओ दिलाय. त्या व्हिडिओच्या खाली ऍप्लिकेशनची डायरेक्ट लिंक दिलेली आहे. इथं ऍप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. या लिंकला क्लिक करून डायरेक्ट ते ऍप्लिकेशन प्ले स्टोअर मधून तुमच्या मोबाईलवरती वापरता येणार आहे. पुन्हा नेक्स्ट लेसन तुम्ही गेला, नेक्स्ट लेसन मध्ये तो व्हिडिओ आहे. 104 प्रकारच्या भाषांमध्ये तुम्ही तुमचा कंटेंट रेडी करू शकता, त्याच्यासाठी व्हिडिओ दिलेला आहे. त्याच्यासाठी बघा इथं पुन्हा एकदा मी लिंक शेअर करून दिलेली आहे. कोणतं ऍप्लिकेशन तुम्ही वापरायचं त्याची लिंक दिलेली आहे आणि त्या ऍप्लिकेशनला यूज कसं करायचं त्याचा व्हिडिओ मराठीतून बनवून दिलाय. इतकी काळजी तुमची घेतलेली आहे की ज्याला फक्त मराठी वाचता येईल, बोललेलं समजेल, त्या प्रत्येक माणसाला ही कृती करता आलीच पाहिजे. त्यानंतरचा महत्वपूर्ण टॉपिक त्याच्यामध्ये आम्ही इंट्रोड्यूस केलेला आहे WPS.
म्हणजेच मोबाईल मधलं MS Office, Word, Excel, PowerPoint तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चालवू शकता. PDF file असेल, PPT असेल, XLS असेल, डॉक असेल, त्याचबरोबर तुमचे वेगवेगळ्या प्रकारचं संपूर्ण यंत्रणा काय करायची आहे हे सगळं इथं दिलेलं आहे. बिझनेस टेम्पलेट्स असतील, ग्रीटिंग्स असतील, हर तऱ्हेचे नमुने रेडीमेड तिथं आहेत. याचं एक ऍप्लिकेशन तुम्हाला दिलेलं आहे. त्या ऍप्लिकेशनची पूर्ण लिंक इथं दिलेली आहे आणि वरच्या बाजूला ते ऍप्लिकेशन कसं वापरलं जातं याचं संपूर्णपणे व्हिडिओ दिला. आता हे मराठीतून दिलंय, काही शब्द मराठीतले आहेत ते समजत नाहीत, मग पुन्हा त्याच्या खाली ते इंग्रजीमध्ये पण दिलेलं. म्हणजे तुम्हाला तुमची काळजी एवढी घेतलेली आहे की काही शब्द जर पूर्णच मराठीत असतील तर ते नाही कळाले तर त्याचंच डिस्क्रिप्शन पुन्हा इंग्रजीत पण खाली दिले. चॅट जीपीटीचं आता अकाउंट ओपन कसं करावं इथून त्याची सुरुवात आहे. त्याच्यानंतर चॅट जीपीटीचं अकाउंट ओपन करण्यासाठी दोन प्रकार आम्ही दिलेले आहेत. एक पहिला प्रकार आहे की तुमच्या डेस्कटॉपवरती किंवा लॅपटॉपवरती कसं करावं, आणि त्याच्यानंतरचा दुसरा प्रकार आहे की तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कसं ओपन करावं. चॅट जीपीटीचं अकाउंट करण्यासाठी इथे लिंक दिलेले आहेत, याला तुम्ही क्लिक केलं, एक मॅन्युअल ओपन होतं. हे मॅन्युअल इतकं सोपं दिलेलं आहे की त्या मॅन्युअल प्रमाणे जर तुम्ही कृती केली तर तुम्हाला कोणालाही काहीही विचारावं लागणार नाही. बघा, चॅट जीपीटी फ्री अकाउंट तयार करण्यासाठी माहिती पुस्तिका. बर, याच्यानंतर इथं दिलेलं आहे openai.com ही वेबसाईट इथं ओपन करा. त्याच्यानंतर दुसऱ्या ह्याच्यात दिलेलं आहे लॉग इन वरती क्लिक करा, बाण दाखवलाय. त्याच्यानंतर परत कंटिन्यू विथ गुगल वरती क्लिक करा, बाण दाखवलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुमचे गुगल अकाउंट सिलेक्ट करा, बाण दाखवलेला आहे. तुमचं नाव, व्यवसायाचं नाव, जन्मदिनांक, ॲग्री वरती क्लिक करा. आता इतकं जर सोपं तुम्हाला लिहून दिलेलं असेल तर मला नाही वाटत आहे की कोण शिकायचं राहील. चॅट जीपीटी वरती क्लिक करा, तुमचं अकाउंट ओपन झालेलं असेल. असं हे तुम्हाला दिलेलं जे आहे ते प्रत्येक पार्ट ना पार्ट हा रेडीमेड करून आम्ही दिलेला आहे. आता हे सगळं करताना जसं कम्प्युटरवरती झालं तसंच पुन्हा आपण मोबाईलवरती पण करू शकतो. इथं मोबाईलसाठी पण दुसरी लिंक दिलेली आहे. या मोबाईलच्या लिंकला तुम्ही क्लिक केलं तर इथं मोबाईल फोनमध्ये चॅट जीपीटी फ्री अकाउंट कसे तयार करावे याची संपूर्ण माहिती पुस्तिका दिलेली आहे. म्हणजे इतकी काळजी घेतलेली आहे की तुम्हाला ते करताना कोणालाही विचारायची सुद्धा गरज पडणार नाही. मग आता हे करणं आपल्याला खूप सोपं झालंय, त्याप्रमाणे आपण प्रॅक्टिकल करू शकतो. एवढी संपूर्ण काळजी याच सेशनमध्ये तुमची आम्ही घेऊन ठेवलेली आहे. तर त्याच्या पुढचा टॉपिक काय आहे ते बघा. आता इथं मी पुन्हा नेक्स्ट सेशनला क्लिक करतोय. अकाउंट ओपन झालं, लँग्वेज मध्ये किती करायचं ते झालं, कोणते कोणते त्याचा परत मी व्हिडिओ केला, व्हिडिओ करून ते कसं ऑपरेट करायचंय ते सांगितलंय. त्याच्यानंतर परत चॅट जीपीटीचा टोन कोणता वापरायचा, कशा पद्धतीनं करेक्ट कंटेंट आपला लिहून घ्यायचा आहे त्याच्यासाठी एक व्हिडिओ दिलाय. त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ आहे की कोणकोणत्या स्टाईल वापरल्या पाहिजेत, स्टाईल कशाला म्हणावं, चॅट जीपीटीच्या लिखाणाच्या कोणकोणत्या पद्धती आहेत त्या सर्व इथं व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. ई बुक तुमच्या हातामध्ये आहे, अकाउंट कसं तयार करायचं याच्यापासून त्याची सुरुवात होते आणि बिझनेस प्रोफाईल हा सगळ्यात मेन पार्ट असतो, तो कसा तयार करावा हे दिलंय. त्याच्या पुढे जाऊन तुम्ही चॅट जीपीटीच्या टोन आणि स्टाईलला एकत्रित कसं वापरायचं त्याचा व्हिडिओ दिलाय. त्याच्यानंतर 12वा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे की वेगवेगळ्या टाईपचे कस्टमर आहेत, सगळ्यांनाच एकसारखं मोजता येणार नाही, मग त्या टाईपच्या कस्टमरला जे रिच आहेत, जे रॉयल आहेत, जे टाइमपास आहेत, जे चीप आहेत, त्यांना आपल्याला कसं वापरावं लागेल, त्यांच्यासाठी काय कंटेंट लिहावं लागेल, हे सगळं याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. कारण कस्टमर हा एका प्रकारचा नसतो, मग त्याचे विभाग पाडता आले पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला काम करता आलं पाहिजे. तसं चॅट जीपीटी कडनं आणि AI tool कडनं आपण करून घेऊ शकतो. याच्यामध्ये इम्पॉर्टंट 7 फ्रेमवर्क्स दिलेले आहेत, कोणकोणत्या प्रकारचे फॉर्म तुम्ही वापरू शकता आणि याच्याबाबत तुम्हाला पहिली जाहिरात काय करावी, how to create your business advertisement for all social media platform, याच्यासाठी चॅट जीपीटीचा यूज तुम्ही काय करायला पाहिजे, याचं संपूर्णपणे तुम्हाला डिटेलिंग करून एका पेजवरती दिलेलं आहे की कीप नोट्स, चॅट जीपीटीची लिंक, गुगल ट्रान्सलेटची लिंक, हे कसं वापरायचंय, काय करायचंय, हे पुन्हा एकदा तुम्हाला एकत्र देऊन कुठं क्लिक करायचंय, काय करायचंय, हे एका पेजवरती पण पुन्हा सिंगल पेजमध्ये पण तुम्हाला दिलेलं आहे. एवढी सगळी काळजी घेत असताना तुम्हाला त्याच्यानंतर सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती जाताना अजून तुम्हाला एक एकत्रित सगळ्या कमांड वापरता येतील का हाही विचार आम्ही करून तुम्हाला ते कॉपी पेस्ट करता आलं पाहिजे. सगळे प्रॉम्प्ट तुम्ही लक्षात नाही ठेवू शकत, मग आता इथं आपण कशा पद्धतीने करायचं हे पण सगळं तुम्हाला याच प्लॅटफॉर्ममध्ये दाखवलेलं आहे, याच प्लॅटफॉर्ममध्ये दिलेलं पण आहे. म्हणजे तुमची संपूर्ण काळजी या एकाच ठिकाणी आम्ही घेतलेली आहे की तुम्हाला करायचंय तर ते किती लेवलला तुम्ही डीपमध्ये जाऊन करू शकता. याप्रमाणे चॅट जीपीटीचे रेडीमेड प्रॉम्प्ट सुद्धा तुम्हाला एक्सेल फॉर्मॅटमध्ये आम्ही दिलेले आहेत. आता या पद्धतीने हा पहिला कोर्स की जो तुम्हाला बेसिक लेवलचा आहे तो त्याच्यामध्ये दिलेला आहे. प्लस तुम्हाला बोनस म्हणून काही त्याच्यामध्ये अजून व्हिडिओज दिलेले आहेत. बिझनेसची महागीता कशी वापरावी, त्यानंतर तुम्हाला अजून बोनसेस मध्ये ऍप्लिकेशन एक्सपोर्ट कसे करायचे, तुम्हाला तुमचा डेटा कसा एक्सपोर्ट करायचा आहे त्याचं ऍप्लिकेशन दिलेलं आहे. ब्रॉडकास्टचे ग्रुप कोणकोणते बनवले पाहिजेत आपल्या बिझनेससाठी ते दिलेलं आहे. आणि बिझनेसमॅनच्या 10 टॉप क्वालिटीज कोणत्या आहेत ते पण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आता हा तुमचा जर बेसिक मधलाच पार्ट असेल तर मग सोशल मीडिया मधल्या पुढच्या कोर्समध्ये की जो कॉम्बो मध्ये त्याच्यामध्ये काय काय दिलेलं असेल, नेक्स्ट टॉपिक छोट्याशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.